नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 4 मापन महत्त्वमापन उपघटक 18 दशमान परिमाणे स्वाध्याय 18.2 प्रश्न पहिला, 70 हेक्टोग्रॅम बरोबर किती ग्रॅम? विद्यार्थी मित्रांनो, 70 हेक्टोग्रॅमवर जर आपण एक शून्य ठेवला तर होणार 700 डेकाग्रॅम आणि 700 डेकाग्रॅमवर जर आपण आणखी एक शून्य ठेवला तर होणार 7000 ग्रॅम. म्हणजे 70 हेक्टोग्रॅम बरोबर किती ग्रॅम तर 7000 ग्रॅम. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, 7000 ग्रॅम. प्रश्न दुसरा, 5 किलोग्रॅम 60 ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम? मित्रांनो, 5 किलोग्रॅम बरोबर 5000 ग्रॅम आणि 60 ग्रॅम, त्यामध्ये आपण 60 ग्रॅम मिळवणार म्हणजे होणार 5060 ग्रॅम. हेच आपण कसं लिहू शकतो? 5060 भागिले आपण जर या ठिकाणी 1000 घेतले, कारण की 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम, 1000वरती 3 शून्य आहे म्हणून वरच्या संख्येवर सुद्धा आपण 3 संख्येनंतर दशांश चिन्ह देणार, म्हणजे 5.060, म्हणजे 5.060 किलोग्रॅम. म्हणजेच दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 5 किलोग्रॅम 60 ग्रॅम बरोबर 5060 ग्रॅम. प्रश्न नंबर 3, 2750 ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम? मित्रांनो, 2750 ग्रॅम. आता 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम, 2 किलोग्रॅम म्हणजे 2000 ग्रॅम, म्हणजे 2 किलो पूर्ण आहे आणि वर 750 ग्रॅम आहे, म्हणजे 2 पूर्ण आणि पाऊण भाग म्हणजे किती होणार? 2.75 होणार, म्हणजे 2.75 किलोग्रॅम. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, 2.75 किलोग्रॅम किंवा 3 किलोला 250 ग्रॅम कमी. प्रश्न नंबर 4, 0.09 किलोग्रॅम अधिक 0.5 ग्रॅम वजा 120 मिलीग्रॅम बरोबर किती? मित्रांनो, हा प्रश्न थोडा विचार करण्यासारखा आहे, सोपा आहे पण व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आता 0.09 किलोग्रॅम, आता 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम, आता 0.09 किलोग्रॅम आहे म्हणजे या ठिकाणी 0 असणार आहे, म्हणजे 0.09 किलोग्रॅम म्हणजे 90 ग्रॅम.
त्यानंतर आहे 0.5 ग्रॅम. मित्रांनो, 1 ग्रॅम बरोबर 1000 मिलीग्रॅम. मग आता आपल्याला दिलं आहे 0.5 ग्रॅम म्हणजे अर्धा ग्रॅम आहे. अर्धा ग्रॅम म्हणजे किती होणार? 500 मिलीग्रॅम. मग 0.5 ग्रॅम म्हणजे होणार 0.500 म्हणजे 500 मिलीग्रॅम. आणि आपल्याला काय करायचं आहे, यांची दोघांची बेरीज करायची आहे. 90 ग्रॅम आणि 500 मिलीग्रॅम आणि त्यामधून 120 मिलीग्रॅम वजा करायचे आहेत. आपण सुरुवातीला काय करूयात, आता 90 ग्रॅम आणि 500 मिलीग्रॅम. आता 90 ग्रॅम आणि 500 मिलीग्रॅम म्हणजे या ठिकाणी बघा हे झाले 90 ग्रॅम आणि 500 मिलीग्रॅम म्हणजे या ठिकाणी मी मांडणी केलेली आहे. यांची दोघांची करायची बेरीज म्हणजे 90 ग्रॅम आणि 500 मिलीग्रॅम यातून आपल्याला वजा करायचे आहेत 120 मिलीग्रॅम, म्हणजे वजाबाकी होईल 90.500 वजा 120 मिलीग्रॅम. शून्यातून शून्य गेला शून्य. आता या ठिकाणी दोनातनं 8 जाणार नाही, मग या ठिकाणी होणार 10, 10तून 2 गेले 8, 4तनं 1 गेला 3, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, शून्याशी शून्य आणि नवाशी नऊ, 90 ग्रॅम आणि 380 मिलीग्रॅम म्हणजेच चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, 90.38 ग्रॅम. प्रश्न नंबर 5, एका पेटीत प्रत्येकी 250 ग्रॅम वजनाच्या 12 वस्तू व प्रत्येकी 300 ग्रॅम वजनाच्या 8 वस्तू आहेत. त्या सर्व वस्तू व पेटी यांचे एकत्रित वजन 8 किलोग्रॅम 400 ग्रॅम भरते, तर फक्त पेटीचे वजन किती असेल? मित्रांनो, प्रश्न सोपा आहे. 250 ग्रॅम वजनाच्या 12 वस्तू आहेत, म्हणजे 250 ग्रॅम गुणिले जर आपण 12 केलं तर 12 0 0, 12 पंचे 60, हातचे आले 6, मग 12 दुणे 24 आणि 6 झाले 30, म्हणजे 3000 ग्रॅम म्हणजे 3 किलोग्रॅम, बरोबर. त्यानंतर आहे 300 ग्रॅम वजनाच्या 8 वस्तू. आता या ठिकाणी पुन्हा 300 ग्रॅम वजनाच्या 8 वस्तू म्हणजे 8 0 0 8 0 0 8 त्रिक 24 म्हणजे 2400 ग्रॅम. आता दोघांची जर बेरीज केली, दोन वस्तूंची जर आपण या ठिकाणी बेरीज केली तर किती, 3000 ग्रॅम अधिक 2400 ग्रॅम म्हणजे होणार 5400 ग्रॅम. म्हणजे मित्रांनो वस्तूचं वजन झालं 5400 ग्रॅम. आता एकत्रित पेटी आणि सगळ्या वस्तूचं एकूण वजन आहे 8 किलोग्रॅम आणि 400 ग्रॅम. मग पेटी आणि एकत्रित सगळ्यांचं वजन आहे 8 किलो 400 ग्रॅम. आता यामध्ये पेटीचं सुद्धा वजन आहे आणि या दोन वस्तूंचं सुद्धा वजन आहे. मग आपण काय करूया, एकत्रित वजनातून दोन वस्तूंचं वजन वजा करूया. म्हणजे एकत्रित वजन आहे 8 किलो 400 ग्रॅम, त्यातून 5 किलो आणि 400 ग्रॅम जर आपण वजा केलं तर या ठिकाणी 0 0 0, 8तून 5 गेले 3, म्हणजे 3000 ग्रॅम असं म्हणूया किंवा 3 किलोग्रॅम. फक्त पेटीचे वजन किती असेल तर 3 किलोग्रॅम. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 6, शारदाने दुकानातून 1.25 किलो रवा, पाव किलो तूप, 5 किलो साखर व पाऊण किलो डाळ खरेदी केली तर तिने एकूण किती वजनाचे सामान खरेदी केले? प्रश्न सोपा आहे. शारदाने दुकानातून 1.25 किलो रवा, मित्रांनो 1.25 किलो म्हणजे 1250 ग्रॅम वजनाचा रवा, हा झाला रवा. त्यानंतर आहे पाव किलो तूप, पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम तूप. त्यानंतर आहे 5 किलो साखर, 5 किलो साखर म्हणजे 5000 ग्रॅम साखर. त्यानंतर आहे पाऊण किलो डाळ, पाऊण किलो डाळ म्हणजे 750 ग्रॅम डाळ. तर एकूण किती वजनाचं सामान खरेदी केलं सर्वांची करणार आपण बेरीज. 0 0, 5 त्रिक 15, हातचा आला 1, 2 आणि 2 4 आणि 1 5, 5 आणि 7 12, हातचा आला 1, 5 6 आणि 7 म्हणजे 7 किलो 7250 हे झालं ग्रॅम, म्हणजे 7 किलो 250 ग्रॅम. तर असा पर्याय कुठं आहे? 7 किलो आणि वर पाव भाग म्हणजे 7.25, 7.25 किलोग्रॅम. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, 7.25 किलोग्रॅम. प्रश्न नंबर 7, एका संस्थेने शाळेतील मुलांना देण्यासाठी 65 किलोग्रॅम 500 ग्रॅम मिठाई आणली. 60 किलोग्रॅम 200 ग्रॅम मिठाईचे वाटप करण्यात आले, तर किती मिठाई शिल्लक राहिली? मित्रांनो एका संस्थेने शाळेतील मुलांना देण्यासाठी 65 किलो आणि 500 ग्रॅम म्हणजे 65.5 किलो मिठाई आणली, त्यातली 60 किलो आणि 200 ग्रॅम एवढ्या मिठाईचं वाटप केलं, राहिलेली मिठाई शिल्लक आहे. मग आता किती मिठाई शिल्लक आहे तर आपण या ठिकाणी करणार वजाबाकी. 5तनं 2 गेले 3, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, 5 5 आणि 6तून 6 गेले 0, म्हणजे 5 किलो आणि 300 ग्रॅम म्हणजेच सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 5 किलो 300 ग्रॅम.
प्रश्न नंबर 8, एका डब्यात 15 किलो 500 ग्रॅम तांदूळ भरले तर 10 डब्यात किती तांदूळ मावतील? मित्रांनो, एका डब्यात तांदूळ मावतात 15 किलो आणि 500 ग्रॅम, म्हणजे 15,500 ग्रॅम असं सुद्धा आपण म्हणू शकतो. 15,500 ग्रॅम एका डब्यात 15,500 ग्रॅम, कारण की 1 किलो म्हणजे 1000 ग्रॅम. मग आता 15 किलो म्हणजे 15,000 ग्रॅम आणि वरचे 500 ग्रॅम म्हणजे 15,500 ग्रॅम एका डब्यात तांदूळ मावतात. तर 10 डब्यात किती मावतील म्हणजे आपण करणार गुणाकार 15,500 गुणिले 10. मित्रांनो, दशांश चिन्हाचा विचार करू नका, कारण की 15 किलो आणि 500 ग्रॅम यामध्ये 15 नंतर आहे 0 म्हणजे डॉट आहे, आपण तो डॉट असं गृहीत धरला. मग 15 किलो आणि 500 ग्रॅम डॉट आहे, मग जे उत्तर येईल त्या उत्तरामध्ये सुद्धा आपण 3 संख्येनंतर दशांश चिन्ह देणार. आता आपण डायरेक्ट 10ने गुणाकार करू शकतो किंवा अगोदर 0 आणि नंतर 1ने सुद्धा गुणाकार करू शकतो, जे आपल्याला सोपं आहे ते. सुरुवातीला आपण 0ने गुणाकार करूया. 0ने कोणत्याही संख्येला गुणलं तर गुणाकार 0 येतो. 0 गुणिले 0 0 0 3 4 आणि 5 0 आले. त्यानंतर आता एकाने गुणणार आहोत. 1 हा दशकस्थानी आहे म्हणून दशकाचा 0, पुन्हा एकाने शून्याला गुणलं 0 आलं, पुन्हा एकाने शून्याला गुणलं 0 आलं, एकने 5ला गुणलं गुणाकार 5 आला, एकने 5ला गुणल्यावर पुन्हा गुणाकार 5 आला आणि एकने 1ला गुणल्यावर गुणाकार 1 आला. आता करायची आहे आपल्याला बेरीज 0 0 0, त्यानंतर 5 5 आणि 1. आता 15 किलो 500 ग्रॅम 3 संख्येनंतर दशांश चिन्ह होतं, मग जे उत्तर आलं त्या उत्तरामध्ये सुद्धा 3 संख्येनंतर दशांश चिन्ह, उजवीकडून 3 संख्येनंतर दशांश चिन्ह, म्हणजे आपलं उत्तर आलं 155, म्हणजेच 155 किलो. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 155 किलो. प्रश्न नंबर 9, एका पुठ्ठ्याच्या एका मोठ्या खोक्यात प्रत्येकी 220 ग्रॅमचे 10 बिस्किटाचे पुडे व 10 मिठाईच्या पेट्या आहेत. त्या सर्वांचे खोक्यासहित एकूण वजन 6 किलोग्रॅम 750 ग्रॅम आहे. खोक्याचे वजन 800 ग्रॅम असल्यास मिठाईच्या एका पेटीचे वजन किती असेल? मित्रांनो, प्रश्न आपल्याला थोडा थोडा सोडवावा लागणार आहे. मिठाईच्या पुठ्ठ्याच्या एका मोठ्या खोक्यात प्रत्येकी 220 ग्रॅमचे 10 बिस्किटाचे पुडे. मित्रांनो, आता 220 ग्रॅमचे 10 बिस्किटाचे पुडे म्हणजे बिस्किटाच्या पुड्याचं वजन किती होणार आहे ते आपण या ठिकाणी आता काढूयात. 220 ग्रॅमचे 10 बिस्किटाचे पुडे म्हणजे 220 गुणिले आपण 220 गुणिले 10 केलं तर आपल्याला मिळेल बिस्किटाच्या पुड्याचं वजन. 10 0 0 10 दुणे 20 हातचे आले 2, 10 दुणे 20 आणि 2 22 म्हणजे 2200 ग्रॅम एवढं वजन झालं बिस्किटाच्या पुड्याचं. त्यानंतर मिठाईच्या पेट्या पण आहेत. त्या खोक्यामध्ये मिठाई पुठ्ठ्याच्या एका मोठ्या खोक्यात बिस्किटाचे पुडे, त्यानंतर मिठाईच्या पेट्या आहेत, त्या सर्वांचे खोक्यासहित एकूण वजन, म्हणजे त्या खोक्यासहित बिस्किटाचे पुडे असेल किंवा मिठाईच्या पेट्या असेल आणि खोका असेल, या सर्वांचं मिळून एकूण वजन आहे 6 किलोग्रॅम आणि 750 ग्रॅम. एकूण वजन आहे 6 किलोग्रॅम आणि 750 ग्रॅम. त्यानंतर खोक्याचं वजन दिलं आहे आपल्याला 800 ग्रॅम. बघा आता खोक्याचं वजन आहे 800 ग्रॅम, तर मिठाईच्या एका पेटीचे वजन किती? मित्रांनो आपल्याला काय करावं लागेल तर बिस्किटाच्या पुड्याचं वजन आणि खोक्याचं वजन आपण सुरुवातीला काढूया. मग आता बिस्किटाच्या पुड्याचं वजन झालं 220 ग्रॅम, सॉरी 2200 ग्रॅम, आणि त्यामध्ये खोक्याचं वजन जर आपण मिळवलं म्हणजे खोक्याचं किती आहे 800 ग्रॅम. 800 ग्रॅम अधिक 2200 ग्रॅम म्हणजे किती होणार 3000 ग्रॅम, बरोबर. हे झालं 3000 ग्रॅम वजन कशाचं झालं तर हे झालं खोक्याचं आणि बिस्किटाच्या पुड्याचं. आता एकूण वजन किती आहे 6750 ग्रॅम. मग आता एकूण वजनातून आपण बिस्किट आणि खोक्याचं वजन वजा करू, म्हणजे आपल्याला मिळेल मिठाईच्या पेट्यांचं वजन. मग आता 6750 ग्रॅम वजा 3000 ग्रॅम म्हणजे उत्तर असेल 3750 ग्रॅम. मित्रांनो हे वजन आहे मिठाईचं. आणि मिठाईच्या एकूण पेट्या किती आहेत तर मिठाईच्या एकूण 10 मिठाईच्या पेट्या आहेत. म्हणजे काय करणार आपण आता एका मिठाईच्या पेटीचं आपल्याला वजन काढायचं आहे, बरोबर आहे. मग मिठाईचं एकूण वजन आहे 3750 ग्रॅम आणि मिठाईच्या एकूण पेट्या आहेत 10, म्हणजे यांचा आपण भागाकार करू शकतो. 3750 ग्रॅम भागिले जर 10 केलं तर अंश आणि छेद काटाकाटी होते, 1 0 गेला 1 0 गेला. या ठिकाणी आपलं उत्तर किती राहिले तर मित्रांनो उत्तर मी वर लिहितोय 375 ग्रॅम. मिठाईच्या एका पेटीचं वजन आहे 375 ग्रॅम. मित्रांनो उत्तर तुमच्या समोर आहे. पुन्हा प्रश्न समजून घ्या. बिस्किटाच्या पुड्याचं वजन आलंय 2200 ग्रॅम, खोक्याचं वजन आहे 800 ग्रॅम. मग बिस्किट आणि खोक्याचं वजन झालं 3000 ग्रॅम म्हणजे 3 किलो. मग एकूण वजन, एकूण म्हणजे काय तर बिस्किट, मिठाई आणि खोकं सगळ्यांचं वजन आहे 6750 ग्रॅम. त्यातून आपण बिस्किट आणि खोक्याचं वजन वजा केलं तर खाली राहिले 3750 ग्रॅम, हे आहे मिठाईचं. मग मिठाईचे एकूण 10 पेट्या आहेत, मग 3750 ग्रॅम भागिले 10 केलं तर उत्तराला 375 ग्रॅम हे एका पेटीचं वजन आहे. म्हणजेच हे आपलं उत्तर आहे. नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 375 ग्रॅम.
प्रश्न नंबर 10, एका कंपनीने दिवाळीनिमित्त आपल्या 60 कर्मचाऱ्यांना प्रत्येकी अर्धा किलोग्रॅम याप्रमाणे मिठाई वाटली. आता 60 कर्मचाऱ्यांना अर्धा किलो, एका कर्मचाऱ्याला अर्धा किलो, असे 60 कर्मचारी म्हणजे किती किलो मिठाई होणार? तर मिठाई होणार 30 किलो. अतिशय सोपा प्रश्न आहे. किंवा आपण असं पण करू शकतो, 500 ग्रॅम, एका कर्मचाऱ्याला 500 ग्रॅम मिठाई आहे, अशी कर्मचाऱ्यांची संख्या आहे 60. मग 500 गुणिले 60 केलं तर आपल्याला मिळेल मिठाईचं वजन. मग आता या ठिकाणी 0 0 0, त्यानंतर दशकाचा 0, 6 0 0 6 0 0 6 पंचे 30, यांची केली बेरीज तर बेरीज येणार 30,000 ग्रॅम. मित्रांनो 30,000 ग्रॅम म्हणजे 30 किलोग्रॅम. एकूण मिठाई आहे 30 किलोग्रॅम खरेदी केली. समजा कंपनीने 60 कर्मचाऱ्यांना 30 किलो मिठाई खरेदी केली आणि रुपये 320 प्रति किलो या दराने मिठाई खरेदी केली असल्यास कंपनीला एकूण किती खर्च आला? आणि मिठाई कशी खरेदी केली तर 320 रुपये किलोप्रमाणे, 320 रुपये किलोप्रमाणे 30 किलो मिठाई खरेदी केली म्हणजे 320 गुणिले आपण करणार 30. या ठिकाणी 0 0 0, पुन्हा दशकाचा 0, 3 ने 0ला गुणल्यावर 0, 3 दुने 6, 3 त्रिक 9 यांची करणार बेरीज आणि आपली बेरीज येणार 9600 रुपये. मित्रांनो 320 रुपये प्रति किलो दरानं 30 किलो मिठाई खरेदी केल्यानंतर खर्च येणार 9600 रुपये. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 9600. प्रश्न नंबर 11, एका दुकानदाराने 50 किलोग्रॅम ज्वारीपैकी 40 किलोग्रॅम 250 ग्रॅम ज्वारी विकली तर त्याच्याकडे किती ज्वारी शिल्लक राहिली? मित्रांनो दुकानदाराकडे ज्वारी होती 50 किलोग्रॅम. आता ग्रॅम म्हटलं की 1 किलो म्हणजे 1000 ग्रॅम, म्हणजे त्यामध्ये 200 ग्रॅम, 300 ग्रॅम, 400 ग्रॅम, म्हणजे आपल्याला 3 दशांश तळं या ठिकाणी घ्यावे लागतात. म्हणजे 1 0, 2 0 आणि 3 0, म्हणजे 50 किलो एवढी ज्वारी होती. त्यापैकी 40 किलो आणि 250 ग्रॅम. बघा यासाठी मी हे 3 दशांश तळ या ठिकाणी उजवीकडे गेलेलो आहे, दशांश, शतांश आणि सहस्रांश. बघा आता 50 किलो ज्वारीपैकी 40 किलो आणि 250 ग्रॅम ज्वारी विकली तर किती ज्वारी शिल्लक राहिली? मित्रांनो आपण करणार आहोत वजाबाकी. 50 किलोमधून 40 किलो आणि 250 ग्रॅम वजा करणार, शून्याशी शून्य. आता या ठिकाणी 4, पुन्हा या ठिकाणी 9 9 आणि 9, 9 5 गेले 4 राहिले, 9 2 गेले 7, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, 9 9 9 किलो. आणि मित्रांनो या ठिकाणी 9तून सॉरी, या ठिकाणी 10 होणार आणि 10तून 5 गेल्यावर 5 शिल्लक राहणार, म्हणजे 9 किलो आणि 750 ग्रॅम. म्हणजेच 11व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 9 किलोग्रॅम आणि 750 ग्रॅम. म्हणजे 50 किलो ज्वारीपैकी 40 किलो 250 ग्रॅम जर ज्वारी विकली तर खाली 9 किलो आणि 750 ग्रॅम एवढी ज्वारी शिल्लक राहिली. मित्रांनो, या ठिकाणी स्वाध्याय नंबर 18.2 संपलेला आहे. यानंतर पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.